नमस्कार. भारतातील सर्वात लोकप्रिय फळाची माहिती पाहणार आहोत. ते फळ म्हणजे आंबा. तुम्हाला तर माहीत असेलच आंबा हा किती लोकप्रिय फळ आहे. आंबा हा विषुववृत्तीय प्रदेशात आढळणारे झाड आणि फळ आहे. या फळाला महाराष्ट्रात कोकणचा राजा म्हणतात. वेगवेगळ्या भागात तसेच वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रकारचे आंबे पिकतात. कच्च्या आंब्याला कैरी म्हणतात. कैरी ही नेहमीच चवीला आंबट असते, पण जर नसेल तर तिला खोबरे कैरी असे नाव आहे. आंबा फळाचा राजा आहे. दक्षिण आशियामध्ये हजारो वर्षापासून आंब्याची लागवड करण्यात येत आहे. दक्षिण आशिया तथा भारताच्या संस्कृतीमध्ये आंब्याला विशेष महत्त्व आहे. आंब्याची पाने अनेक धार्मिक हिंदू कार्यक्रमात सजावटीसाठी वापरतात. आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. जगाच्या आंब्याच्या उत्पादनापैकी 56% आंब्याचे उत्पादन एकट्या भारतात होते. भारतात आंब्याच्या जवळपास 1300 जातींची नोंद आहे, परंतु 25 ते 30 जाती या व्यापार करण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. नीलम व हापूस यांच्या संकरीकरणातून कोकण कृषी विद्यापीठाने रत्ना ही जात विकसित केली आहे. आंब्याचे झाड 15 ते 30 मीटर उंचीपर्यंत व 3 ते 7 मीटर घेर होण्यापर्यंत वाढू शकते. आंब्याची पाने सदाबहार असून पाने डहाळीला एका आड एक येतात. आंब्याचे पान 15 ते 35 सेंटीमीटर लांब तर 6 ते 16 सेंटीमीटर रुंद असते. कोवळे असताना पानांचा रंग हा काहीसा केसरी गुलाबी असतो व तो जलदपणे उजळ आणि गडद लाल होतो. आंब्याची फुले 10 ते 40 सेंटीमीटर लांबीची गुच्छामध्ये येतात. कृत्रिमरित्या आंबा पिकवण्यासाठी आंब्याची आरी लावणे असे म्हणतात. यासाठी एखाद्या खोलीत वाळलेले भाताचे गवत म्हणजे भात पेंढा पसरून त्यावर पाड लागलेल्या कैऱ्या ठेवतात. त्यावर पुन्हा गवत टाकतात. अशा प्रकारे साधारण 10 ते 15 दिवसात कैऱ्या झाकल्या गेल्यामुळे निर्माण झालेल्या उष्णतेने आंबा पिकतो.